आता हे जे अपघात झालेला आहे त्यातले हे तीन कर्मचारी होते साफसफाई करणारे आणि तिन्ही ज्यावेळी तुम्ही इथे आणले त्यावेळी तुम्ही तपासणी केल्यावर प्राथमिक ते इथे येण्यापूर्वीच डेड होते, बरोबर. मित्रांनो, आज पंधरा ऑगस्ट आहे आणि पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाच्या दिवशीसुद्धा या गोरगरीब मंडळींना कामावरती ठेकेदारांनी बोलवलं आणि पालिकेच्या ह्या भ्रष्ट अधिकाऱ्यांमुळे आज या तीन कर्मचाऱ्यांचा जीव गेलेला आहे. हे या शहराची स्वच्छता करणारे हे कर्मचारी आहेत आणि या गटाराचं स्वच्छता करण्यासाठी त्या मॅनहॉलमध्ये हे उतरले आणि तिथल्या गॅसमुळे त्यांचा जीव गेलेला आहे. मित्रांनो, आज पंधरा ऑगस्ट आहे, स्वातंत्र्य दिनाचा सगळीकडे उत्सव चालू होत असताना चालत असताना या ठिकाणी या ड्रेनेज लाईनमध्ये काही महानगरपालिकेचे कर्मचारी उतरले होते त्यांच्या कामानिमित्त आणि त्यांचा जागेवर तीन लोकांचा मृत्यू झालेला आहे. या केसमध्ये दोन प्रश्न उपस्थित होतात की सुट्टीच्या दिवशी कामगारांना कामावर कसं बोलवलं जातं आणि दुसरी गोष्ट, ज्यावेळी एखा काही कामगार ज्यावेळी अशा ड्रेनेज लाईनमध्ये उतरतात त्यावेळी त्यांना जे सेफ्टी इक्विपमेंट द्यायचे असतात, मास्कपासून ते हँडग्लोव्सपासून ते बुटापर्यंत, असं काही या कर्मचाऱ्यांना दिलं नव्हतं. आणि आता इथं नवीन वाद असा आहे की ही ही सिवर लाईन किंवा हे गटर जे आहे ते महानगरपालिकेचं आहे का बी एस एन एलचं आहे? तर आता हे सिवर लाईन किंवा हे गटरची लाईन आहे ना, ही भारतातली नाही आहे, ही पाकिस्तानातली अशी या भ्रष्ट अधिकाऱ्यांची टोलाटोली आहे. माझं या मन या संदर्भात असं मत आहे की जे कोणी यात दोषी असतील या सगळ्यांना आम्ही गुन्हे दाखल करून यांना जेलमध्ये घातल्याशिवाय राहणार नाही. इथं काय झालंय, एका तीन गरीब माणसांचा जीव गेलाय, चौथ्या माणसाचा वाचलेला आहे, तो चौथा माणूस आपल्यासोबत आहे. काय काय झालं ते आम्हाला सांगा व्यवस्थित.
इथं आम्ही ऑफिसला आलो, तिघ जण, चौघ जण येऊन मग ते आम्ही गाड्या लावल्या, झाकण उघडलं, एक दहा मिनिटं आम्ही थांबलो परत झाकण गॅस व्यवस्था.
हा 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 चौघ जण, हा हा हम्म हा गॅस जायला, हा
मग आम्ही झाकण उघडून झालं, तेवढी ह्या बाई अशी रूम येते, पूर्ण ड्रेनेज नाही ते.
हम्म हा हम्म
खाली एक जण खाली उतरला, तो म्हणे, मी खाली जातो पहिले, मग ते जॉईंट असतो ना तो आमचा हे तो पाहायला गेलं ते, तो म्हणतो, तो म्हणे हे मला कसं राहिलं, एक जण खाली यावं अजून, म्हणून आम्ही एक जण खाली गेला, तो तो म्हणे, मला लय कसं होतं, मग तिसरा गेला, तो म्हणे, मला लय वाघ तुम्ही खाली म्हणे, तुम्ही तुम्ही एकदम तुम्ही तुम्ही नका वाघ, तुम्ही एक माणसा बोलावून पहिले, आम्हाला लय कसं होऊ राहिलं म्हणे, घाबराट होऊ राहिली म्हणे.
हम्म हा हा हम्म हम्म हा हा
मग मी लोकांना हाका मारल्या, पटापटा हाक, लोक आले, जमा झाले.
हा म्हणजे एकाला वाचवायला दुसरा गेला, दुसऱ्याला वाचवायला तिसरा, तीन गेले, तीन.
हा असं झालं. मी पण जाणार होतो, पण मग मला वर घेता येईना त्यांना, मागूशी काय नव्हतं साहित्य.
हो हो हा.